नमस्कार, मनीषा रेसिपीमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पुरणपोळी. पुरणपोळी बनवण्यासाठी आपण घेणार आहोत चण्याची डाळ. तर मी जवळजवळ ३५० ग्रॅम चण्याची डाळ घेतलेली आहे आणि आपण चणा डाळ आणि भाताचा कुकर लावणार आहोत. तर पहिल्यांदा मी चणा डाळ छान अशी डब्यामध्ये 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आणि खाली आपण चणा डाळीचा डब्बा लावलेला आहे आणि त्यावरती मी तांदूळ घेऊन ते स्वच्छ धुवून त्यामध्ये मीठ घालून तेही मी शिजत ठेवणार आहे. खाली आपण चणा डाळ आणि वरती आपण भात बनवणार आहोत. तर याला आपल्याला 3 शिट्ट्या द्यायच्या. 3 शिट्ट्या झाल्या की मगच आपल्याला कुकर थंड करून ते पुरण बनवायचं आहे. तर आपल्या आता 3 शिट्ट्या होत आहेत, तोपर्यंत आपण पुरणपोळीसाठी आपल्याला पीठही मळून घ्यायचं आहे. तर ते पीठही काढायचे आहे, म्हणजे एकीकडं आपला कुकरही थंड होईल आणि एकीकडं आपलं पीठही मळून होईल. तर आता मी ते पहिले पीठ काढून घेते. तर मी 1 वाटी घेतलेलं आहे गव्हाचं पीठ आणि 1 वाटी घेतलेलं आहे मैद्याचं पीठ. मी समप्रमाणात घेतलेले आहे. तुम्ही नुसती गव्हाची किंवा नुसती मैद्याची तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता. पण आणि थोडीशी हळद वापरायची, त्यानंतर थोडं चवीपुरतं मीठ आणि वरून आपण तेलाचं मोहन घालून हे पीठ छान असं मऊसूद मळून घ्यायचं आहे. आणि ते आपल्याला अर्धा ते 1 तास आपल्याला झाकून ठेवायचे आणि त्यानंतर परत तेल लावून व्यवस्थित पीठ आपल्याला मऊ करून घ्यायचं आहे. तर आपला पाहू शकता तुम्ही कुकर झालेला आहे आणि मी आता भाताचा डब्बा बाहेर काढला आहे. आता चणा डाळीचाही डब्बा मी बाहेर काढून घेते आणि आपल्याला आता ही चणा डाळ एका चाळणीवर ओतून याचं पाणी निथळून काढायचं आहे. या पाण्याचा वापर आपण आमटीसाठी करतो आणि वरच्या डाळीचं आपण पुरण बनवतो. तर आता मी तुम्हाला ही चाळणीमध्ये ओतून दाखवली. तर आपली छान ती व्यवस्थित निथळून झाली की आपण हिचं पुरण बनवायला घेणार आहोत. त्यासाठी आपल्याला लागणार आहे गूळ. तर किमान आता ३५० ग्रॅम डाळ घेतली आहे, तर त्याला जवळजवळ २०० ग्रॅम गूळ घ्यायचा आहे. समजा 1 किलो डाळला आपण गोडानुसार पाऊण किलो गूळ किंवा जर अर्धा किलो गूळ असेल तर 1.5 पाव गूळ असं आपण प्रमाण घ्यायचं. म्हणजे गुळाच्या 1.5 पट आपलं डाळ हवी. म्हणजे आपल्याला निम्म्याला निम्मं पण नाही घालायचं आहे, थोडंसं जास्त गूळ घ्यायचा आहे. आता अशा प्रकारे मी गूळ घालून कुकरमध्येच मी गरम करून घेत आहे. तर त्यामध्ये आपण एकीकडे मी गुळवणीही ठेवलेलं आहे आणि एकीकडे पुरण शिजून घेत आहोत आपण. तर छान असं एकीकडे आपलं आता पुरण होतं आहे. ही माझी पुरणामध्ये आपण जायफळ आणि बडीसोप, वेलची पूड असं छान सर्व मिश्रण टाकून घेत आहोत. त्याने अगदी टेस्टी पुरण बनतं आणि ज्यावेळेस आपला कलथा असा उभा राहतो, त्यातलं पूर्ण पाणी आटलं जातं, त्यावेळेस आपलं पुरण परफेक्ट झालं हे समजायचं आणि गॅस बंद करायचा. आता हे जी आपण चाळण वापरलेली आहे त्यावर असं तुम्ही पुरण छान बारीक करून घ्या किंवा तुम्ही मिक्सरला वाटलं तरीही चालेल, पण मी नेहमी ह्या चाळणीवरच करते. अगदी छान मऊसूद पुरण होतं आणि पोळ्याही खूप छान येतात. तर आता आपल्याला हे सर्व पुरण असं बारीक करून घ्यायचं आहे. पहा पहा तुम्ही किती छान पुरण आपलं बारीक झालेलं आहे. आणि आपल्याला जो आता आपण अर्धा एक तासापूर्वी जो आपला पिठाचा गोळा मळून ठेवलेला आहे तो तेल लावून आपल्याला छान मळून मळून घ्यायचा आहे. जितका तुम्ही चांगला मळणार तेवढं ते पीठ चांगलं बनणार. आता उंडा बनवण्याची पद्धतही बघा तुम्ही. आपल्याला असा एक छोटा गोल घेऊन तो असा गोल गोल करायचा आहे आणि त्यावर आपल्याला असा एक गोळा असा पुरणाचा ठेवायचा आहे आणि तो दाबून दाबून भरून बाकीचा भाग असा जमा करून तो वरचा भाग आपल्याला पॅक करायचा आहे आणि पुरण बरोबर मधोमध आपल्याला घालायचा आहे. अशा पद्धतीने हा पुरणाचा उंडा बनवला जातो आणि तो हळूवार बनवायचा, जेणेकरून आपलं पोळी फुटणार नाही. या पद्धतीने तो उंडा आपल्याला बनवायचा आहे. तर मी तुम्हाला एक पद्धत दाखवली आहे, अजून दुसरीही पद्धत मी दाखवते तुम्हाला. आता या पद्धतीने आपण पोळी छान लाटून घेऊया. पोळी लाटताना अगदी हलक्या हाताने लाटा, तिच्यावर जास्त जोर देऊन लाटू नका, नाहीतर तुमची पुरणपोळी फुटून जाईल. अगदी हलक्या हाताने तिला गोल हळूवारपणे फिरवून पोळी लाटून घ्या. खूप छान एकदम आपलं पीठही परफेक्ट झालेलं आहे आणि पुरणही एकदम छान झालेलं आहे. तुम्ही आता मी लाटलेली पोळी पहा, अगदी कुठेही हिला काहीही झालेलं नाही आहे. थोडं जरी साईड आता माझी क्रॉस झाली तर चिटकून मी ती व्यवस्थित केलेली आहे, तरीही आपली पोळी ही खूप छान बनणार आहे. मी आता तुम्हाला ती भाजूनही दाखवते. तर आता आपला तवावरती गरम झालेला आहे आणि मी आता ही पोळी तव्यावरती घालून घेतली. तर आता आपण हिला छान मस्त तुम्हाला तूप किंवा तेल जे आवडतं त्याच्यावर तुम्ही तिला भाजून घ्या. मी पुरणपोळी नेहमी तूप लावूनच भाजते आणि गरम पोळीवर तूप लावून खाल्लं तर खूप टेस्टी लागते. आता मी परत तुम्हाला त्याच पद्धतीने उंडा बनवलेला आहे. तर अशा आपल्याला सर्व पोळ्या करून घ्यायच्या आहेत. तर मी आता एक वरती आपली पोळी भाजत आहे आणि खाली आपण दुसऱ्या पोळीची तयारी करत आहोत. तर वेळ लागतो पुरणपोळीचा उंडा वगैरे बनवून लाटायला, तर थोडासा गॅस मंद फास्ट असा करून आपल्याला पोळी भाजायची आहे. पोळी भाजताना एकीकडं लक्ष ठेवायचं आणि खाली दुसरी पोळीही लाटायची. आता छान असं तूप लावून मस्त ही पोळी आपली भाजून झालेली आहे. तिला असा अर्धा फोल्ड करायचा आणि पोळी काढून ठेवायची बाजूला. आणि आता आपण दुसरी पोळी लाटून तीही भाजून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण सर्व पुरणपोळ्या करून घेणार आहोत. पाहू शकता अशा टम्म आपल्या पोळ्या फुगलेल्या आहेत आणि अतिशय सुरेख ह्या पोळ्या झालेल्या आहेत. ही पुरणपोळी तुम्ही कुठेही अशी 2-3 दिवस प्रवासात नेली तरी छान राहते.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.